नमस्कार, माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात माय मराठी 24x7 news. मुख्य संपादक पत्रकार सन्माननीय श्री पप्पू कोल्हारे.
नमस्कार, माय मराठी चॅनल मध्ये स्वागत आहे. आपण आहोत पुणे शहरात. पुणे शहरामधलं नावाजलेलं जर ठिकाण म्हटलं तर बुधवार पेठ आणि ह्या बुधवार पेठमध्ये असणारा ही सहेली संस्था, सहेली संस्थेच्या माध्यमातून तो माझ्या पुढे आलेला आहे. शोध घेत होतो एका दुर्गेचा नवदुर्गांमध्ये, पण आज तुम्ही दोघींनी सुद्धा बोलण्याचं जे धाडस दाखवलेलं आहे याबद्दल तुमचं माय मराठी न्यूज चॅनलच्या वतीने सगळ्यात पहिल्यांदा या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि तुमचं चॅनलमध्ये मी स्वागत करतो.
वनिता नाव आहे माझं, इथलीच आहे प्रॉपर. गेल्या 15-16 वर्षापासून मी सेक्स वर्कर मध्ये काम करते. सहेलीमध्ये आता 10 वर्ष झालं, पण सहेलीला मी पहिल्यापासूनच जोडून होते.
नाम पूजा है.
बस.
मैं 20 साल से सेक्स वर्कर का काम कर रहा हूँ और नहीं, मैं कलकत्ता का हूँ.
प्रॉपर पुणा असेल? कलकत्ता. आपण पाहिलं किंवा समाजामध्ये आपण फिरत असताना जो अनुभव घेतो की बुधवार पेठ ह्या नावाचा उल्लेख जरी केला तरी अनेकांच्या भुवया ज्या आहेत त्या उंचवल्या जातात. एक दुसरी गोष्ट, बुधवार पेठचा उल्लेख जरी केला म्हणजे एखादी व्यक्ती व्यक्तीच्या कामानुसारसाठी जरी बुधवार पेठ परिसरामध्ये, रविवार पेठ परिसरामध्ये जर आली तर त्याचा अर्थ पाहणाऱ्याच्या दृष्टिकोनातनं हा सेक्स वर्करकडे वळला जातो तिथे.
हम्म. हम्म.
आणि अशा वेळेला समोरच्या व्यक्तीचं म्हणतो की आपण नाव बदनाम झालं किंवा नाव खराब झालं. आज तुम्ही जे खर तर काम या ठिकाणी करता आहात त्याला तुम्ही काम म्हणतो आपण.
हम्म.
हा जो आहे हे काम आहे तुमचं. तर मला हे जे आहे सेक्स वर्करचं काम करतं का करता?
सेक्स वर्करचं काम मी माझ्या मर्जीने निवडलेलं आहे. माझ्या मैत्रिणी करत होत्या, त्यांच्यासोबत मी इथं आले. आणि असं मला नाही की कोणी मला जबरदस्तीने आणले किंवा मला कोणीतरी इथं विकले किंवा माझी काहीतरी वेगळी प्रॉब्लेम चालू होते म्हणून मी इथं आले, असं नाहीये. हे माझ्या मर्जीने काम केलं. त्याच्या आधी तर मी खूप काम केलेले, धुणं भांडीचं, बिगारी काम, सगळे कामं केले, भंगारासकट वेचलेलं आहे. पण नंतर हा विचार माझ्या मनात आला की ठीक आहे, हे पण एकच काम आहे, हे पण काम करून बघू कसं आहे काय. मग ह्या कामात मी असेच मग रमून गेले आणि मग इथंच राहिले, तिथंच राहते बाहेर.
आता तुम्ही जो उल्लेख केला गल्ली या शब्दाचा, साधारणतः किती गल्ल्या आहेत तिथं?
इथं गल्ली असे 7-8 गल्ली आहे.
काय त्यांची नावं आहेत का?
नावं आहेत ना.
काय नाव आहे?
एक आहे ढोल गल्ली, दाणे आळी, मर्गी गल्ली, welcome गल्ली आणि परत बाटा गल्ली आणि
दोन गल्ली, दाणे मर्गी गल्ली, welcome गल्ली बाटा गल्ली.
डंबर गली, दत्ता मंदिर.
डंबर गल्ली. आणि दत्त मंदिरचा वाडा आणि मंडई.
म्हणजे असं एकूण में जो है यही चलता है?
हाँ.
ऐसे सात गली जो है, सात गली में सेक्स वर्कर का काम भी चलता है, दुकान पर भी है और लटारी वगैरह भी अभी बंद है, चालू है। मिठाई वगैरह का भी दुकान है, सब कुछ है।
आप किस वजह से, आपने क्यों चुना ये जॉब, ये काम आपने क्यों चुना?
मैं शुरुआत करेगा तो बहुत लंबा है, <laughs> शॉर्टकट में बताता हूँ।
शॉर्टकट.
मेरा उम्र जब 13 साल था तब माँ बाप ने शादी कराया था।
हाँ,
माँ बाप ने शादी ऐसा इंसान को साथ कराया जो मेरा लड़की का अच्छा होना मांगता है बोल के किया, जैसा ही किया। मेरा लड़की हुआ बोल के मेरे पति ने मेरे को छोड़ दिया, तलाक दिया।
छोड़ दो.
और मेरे पति ने तलाक दिया बोल के मेरे माँ बाप ने मेरे को छोड़ दिया, घर से हकाल के दिया था। मेरा बच्ची को उन लोग 8 महीने का था, तो उन लोग मेरे बच्ची को लेके मेरे को हकाल के दिया। तो मैं तब 14 साल का था। 13 साल में शादी हुआ, 14 साल में लड़की हुआ। तो उस टाइम पे मैं किधर जाऊँ, ससुराल नहीं है, माई नहीं, मायके नहीं है। तो स्टेशन पे आके रो रहा। 3 साल तक बहुत तकलीफ उठाया। मेरे को एक काम करना नहीं था बोल के मैं बहुत तकलीफ उठाया। 3 साल का बाद मैंने इधर से भाग गया था गांव में। भाग के बिगर चप्पल, बिगर दुपट्टा, बिगर पैसा से मैं इधर से कैसा कैसा करके मेरा घर पे मैं भाग गया था। 3 साल का बाद मैं भाग के गया था घर पे, तो मेरा माँ बाप ने मेरे को लिया नहीं है, घर में लिया नहीं है ना, भाई भाभी लोग लिया नहीं है।
घर में लिया नहीं.
जबरदस्ती में फिर भी 1 साल तक घर में था। जो जान दो नाराज है, 3 साल तक गायब था। शायद आज नहीं तो काल, काल नहीं तो परसों मान के लेगा, एक दिन मान जाएगा बोल के 1 साल तक मैं घर पे था।
एक दिन मान जाएंगे.
जितना दिन गया उतना दिन उन लोगों को टॉर्चर ज्यादा हुआ। तो उस टाइम पे मैंने खुद को दिल को समझाया, ये तो मेरा माँ बाप, मेरा भाई भाभी से अच्छा है तो बुधवार पेठ का औरत लोग, क्योंकि उन लोग कम से कम इज्जत से तो बात करता है, इज्जत से तो खाना मिलता है, इज्जत से तो हमारा साथ खुद का मर्जी से जी सकता हूँ उधर।
अच्छा. बराबर है.
घर में तो खुद का ना मर्जी से जी सकता हूँ, ना कुछ बोलने का हक है, ना कुछ है। हर बात बात में मारने को आता है, हर बात बात में गाली गलौज करता है, हर बात में टॉर्चर करता है। उससे अच्छा इधर का लोग अच्छा है, ये अपना खुद कुछ नहीं लगता है, फिर भी ये लोग अच्छा है
अच्छा.
बोल के मैंने वापस पुणे में आया। आके मैं फिर से मेरा मर्जी से काम चालू किया। जब से मर्जी से काम चालू किया तब से मर्जी से ही कर रहा हूँ। इसीलिए मैंने बोलता हूँ, जो हमारा साथ जो हुआ है।
खुद का माँ बाप ने मान एक टाइम पे ही करके नहीं लिया, किंतु जिन लोगों को पास से मैं भाग के गया, एक साल का बाद आया, उन लोग मेरे को खुद का गोद में ले लिया, खुद का छाती में ले लिया। जो गया तो गया, जान दो, माँ बाप का याद आ रहा है तो क्या हुआ, वापस तो आया, किंतु खुद का माँ बाप ने नहीं किया।
वापस आ गया तो ले बरोबर.
तो मैं बोलूंगी ठीक है, हमारा काम को थोड़ा बहुत काम का नजर से देखिए, हमारा मजबूरी समझे, और मतलब हमारा मजबूरी नहीं है, मतलब हमारा काम को काम समझे।
मजबुरी नाही पण आम्हाला काम.
मला सांगा, आता ह्या ठिकाणी जो चाललेला जो सेक्स वर्करचा जे काम आहे एकूण साधारणतः, तर प्रत्येक स्त्रीच्या काहीतरी वेगळ्या अडचणी असतील. काय काय अडचणीमुळे या ठिकाणी येतात?
पहिल्याच्या काळात असं होतं की जबरदस्तीने आणलं गेलं होतं की विकलं गेलं होतं, अशा सगळ्या होतं. पण आत्ताच्या काळात असं आहे की सगळ्या मर्जीने येतात, सगळ्या मर्जीने येतात आणि मर्जीने त्यांचं हा काम निवडलेला आहे.
नहीं तो
भले ते लोक घरी सांगत नाही की मी हे काम करते ते काम करते, असं घरात कोणाला माहिती नसते, गावाकड म्हणा की आपल्या लेकरांना वगैरे कोणाला माहिती नसतं. पण इथं काम करताना त्यांच्या मर्जीने काम करतात. ते तयार होऊन येतात, बसतात, धंदा करतात आपला रात्रभर असो किंवा दिवसा असो, आणि आपला टाइम झाला की घरी निघून जातात. घरी जाताना ते जसे घरातून आले होते तसेच ते साधेपणाने घरी जातात, घरात राहतात. पण इथं जेव्हा येतात कामासाठी पण ते त्यांच्या मर्जीनेच येतात आणि ते स्वतःही करतात.
साधारणतः किती रुपये दिवसभराचे किती रुपये मिळतात?
पहिलं होत होतं जरा धंदा, पण आता लॉकडाऊनच्या नंतर तर धंदा खूपच ठप झालेला आहे, कारण की ऑनलाईन वगैरे सगळे झालेले गोष्टी आहेत.
यापासून काही शरीराला त्रास?
शरीराला त्रास नाही, फक्त डिप्रेशन मध्ये जातं, कारण टेन्शन होतं की बाबा आता पहिल्याच्या ह्याच्यामध्ये कसं धंदा होत होता तर घर सांभाळायला इझी होत होतं, लेकरांना बघणं इझी होत होतं. आता थोडंसं पैसा भेटत नाहीये, त्यामुळे कर्ज पाणी थोडंसं वाढले. सोनं जे घाण होतं म्हणजे आपल्यापाशी केलेलं होतं ते घाणवत ठेवलेलं आहे, किंवा लोकांकडनं हप्त्याने पैसे घेतलेले आहेत, अशा पण गोष्टी झालेल्या आहेत.
स्वतःच्या सेफ्टीसाठी काय पर्याय करतात?
स्वतःच्या सेफ्टीसाठी जे पैसे जमा करून ठेवलेले होते ते तर होते. आणि आता कसं, आता सेक्स करताना जरी आम्ही कॉन्डमचा यूज करतो, कारण की HIV होऊ नये म्हणून किंवा गुप्तरोग होऊ नये म्हणून, असं त्याने काळजी आम्ही काळजी घेतो.
स्वतःची काळजी घेऊनच, स्वतःची आणि दुसऱ्याची काळजी घेऊनच ते काम
हो, कारण की काय होतं आता समजा कॉन्डम जर लावला नाही, समजा एखाद्या कस्टमरला HIV असेल आणि त्याला स्वतःला माहिती नसेल एखाद्या टायमाला, तर इथे येऊन जर त्यांनी बिगर कॉन्डमचा सेक्स जर केला तर काय होतं की त्याला माहिती नाहीये की त्याला आहे आणि मला माहित नाही की मला आहे.
माहिती.
एखाद्या टाइमाला असं होऊ शकतं ना, कारण की सुरुवात असेल HIV ची.
म्हणजे दोघांच्याही सेफ्टीसाठी ते
सेफ्टीसाठी आपला हे करायचं, कारण की माझाही परिवार आहे, त्याचाही परिवार आहे. त्याच्यामुळे त्याचा परिवार का खराब व्हायचा आणि माझ्यामुळे माझा परिवार कशाला हे करायचं ना.
म्हणजे ज्या वेळेला या ठिकाणी काम करणार, आता मी एक पाहिलं तर मला असं या ठिकाणी निदर्शन की काही 70-80 वर्षाच्या सुद्धा आजी म्हणू आपण त्यांना,
आहेत ना. 70-80 वर्षाच्या, म्हणजे 80-90 वर्षाच्या असे नाहीयेत, 60 पर्यंत
नहीं है साथ।
हा 60-65 वयाच्या सुद्धा ज्या काही महिला या ठिकाणी आहेत, मग त्या देखील पहिल्यापासूनच या ठिकाणी राहतात का?
तरी आहे, 60-65 वगैरे असं. हा, म्हणजे पहिल्या ते त्यांनी धंदा केलेला आहे इथं आणि त्यानंतर कसं लेकरं मोठे झाल्यानंतर ते असं विचार करतात ना की बाबा आपण गावाला जाऊन राहावं, लेकरांसोबत राहावं, असं सगळ्यांचाच विचार येतो. जसं समाजाचा विचार आहे तसं आमचाही विचार आहे. असे जाऊन राहिलेले आहेत काही वर्ष आणि जर समजा काही भांडणं वगैरे झाली आणि लेकरांनी जर हाकलून दिलं, आता आता पुन्हा मग त्यांना कोण सांभाळायला नसणार आहे, सांभाळणार नाही काय नाही, तर मग ते परत इथे येतात.
पुन्हा परत या ठिकाणी. म्हणजे या ठिकाणी काही बॉस किंवा काही दादागिरी किंवा काही असं रजिस्ट्रेशन वगैरे असतं करायचं असतं का?
नाही, तसं काही नाही.
इथला नक्की हा व्यवसाय कसा चालतो?
नक्की हा व्यवसाय म्हणजे आपल्या टायमानुसार आहे. आपल्याला कधी धंद्याला यायचंय, कधी नाही यायचंय, हा आपल्या टायमानुसार आहे.
मग इथं आल्याच्या नंतर मग जो कोण मेन असते का की त्यांना येऊन भेटायचंय, त्यांच्याशी बोल, असं काय आहे?
जसं नाही नाही, तसं काही नाहीये. कारण की एक घरमालकीन असो किंवा घरमालकीन नसली तरी कोणतरी मॅनेजर असतं आणि ते ज्या घरात रेग्युलरली जातात ते त्याच घरात असतात. म्हणजे जाऊन तिथं जाऊन कपडे बदलणं, मेकअप करणं, ते सगळं जर तिथं करून बाहेर निघत असेल तर मग तेवढंच आपलं असतं.
साधारणतः किती रूम असतात?
आणि जसं कस्टमर घेऊन जाईल, एक तासाचं असेल तर तासाचे पैसे द्यायचे, एक टायमाचं असेल तर एक टायमाचे पैसे द्यायचे, एवढं असतं. कोणतरी अर्धलिनी असेल, अर्धलिनी म्हणजे घरमालकीकडनं जर कर्ज घेतलेलं असेल तर त्यांना अर्ध्याला अर्ध द्यावं लागतं.
म्हणजे या ठिकाणी सुद्धा आर्थिक व्यवहार हा आपल्या पोट पाहण्यासाठीच.
करावंच लागतंय.
आप जो भी कुछ कर रहे हो आपके पेट के लिए ही कर रहे हो.
हा.
हाँ, मेरा पेट के लिए कर रहा हूँ और मेरा पीछे और दो पेट है <laughs> उनके लिए भी कर रहा हूँ।
<chuckles>
हाँ, मेरा दो बच्चे हैं।
हा.
पहले तो मेरा लड़की हुआ था, फिर इधर आने को बाद मेरा एक लड़का हुआ और दोनों को पढ़ा रहा हूँ, लिखा रहा हूँ।
समाजाकडनं काय अपेक्षा आहे तुमची? की ज्यावेळेला तुमच्याकडे पाहिलं जातं की मग त्याला एक नाव दिलं जातं, ही वेश्या आहे किंवा ही धंदा करणारी आहे, मग हिच्यापासून थोडं लांब राहा किंवा मग हिला हात लावू नका, असा एक द्वेष केला जातो की अरे हे असंच आहे असं. तुमची काय अपेक्षा आहे समाजाने?
आमचं म्हणणं असं आहे की समाजाने आमचं कामाला काम समजावा, आम्हाला असं घाणेरड्या पद्धतीने बघू नये.
बरं. बरं.
कारण की काय होतं माहितीये का, पुरुषच नाही तर बाई माणूस जरी असं रस्त्याने जात असेल, आम्ही जेव्हा आमच्या कामासाठी आम्ही उभे राहिलेले असतो तर बाई माणूस ही आमच्याकडे बघत बघत असे जाते की जसं काहीतरी वेगळं काहीतरी बघितलं.
जसं म्हणतात ना बलात्कार, बलात्कार फक्त शरीरानेच बलात्कार होत नाही, डोळ्यांनी पण बलात्कार.
डोळ्याने सुद्धा. ओके.
आणि आम्हाला गडी बघण्यापेक्षा जास्त बलात्कार समजलं जातं. आम्हाला स्वतःला असं वाटतं की बाई माणसाने आम्हाला समजून घेत नाही, ती बलात्कार होता आमच्यासोबत.
हा. ओके.
आणि आणखीन एक गोष्ट असं आहे की समाजाने आहे ना आम्हाला खूप प्रामाणिक पद्धतीने इज्जत द्यावा, कारण की काय होतं, आम्हाला इज्जत बिलकुलच नाहीये. सेक्स वर्करचं जे तुम्ही आता म्हणले काम करतो आम्ही, आम्ही काम करतो हे आम्हाला माहिती आहे. आम्ही आमच्या स्वतःच्या घर चालवण्यासाठी हे करतो हे आम्हाला स्वतःला माहिती आहे.
मग आपण ते म्हणजे की बाबा एक वर्कर म्हणजे आपण कामच म्हणूयात, म्हणून तो शब्द वापरला की आपण जे काही काम करतो ते पोटा पाण्यासाठीच करतो, तिथे हे एक कामच आहे.
आणि ऐकून तरी हा हा हा, पण लोकांना असं वाटतं की आम्ही आमच्या शॉकसाठी करतो
अभी
हो. पण यामध्ये काही अनेक असं ना की आता जसं यांनी सांगितलं की मला वयाच्या म्हणजे त्यांच्यावर बळजबरी झाली, वयाच्या 13व्या वर्षी ते अगदी लग्नाचं वय नसताना सुद्धा त्या गोष्टी झाल्या.
की हा हा,
असं कितीतरी महिला अशा असतील की मनाच्या विरुद्ध या ठिकाणी आहेत का?
नाही आता नाहीये, पहिल्या होत्या,
आप अभी नहीं है
हा.
पहिल्या होत्या पण आता नाही.
ये मैं 20 साल का बात कर, मतलब 20 साल पहले का बात बोल रहा हूँ।
हा.
और हम लोग जो हॉस्पिटल जाती हूँ पेशेंट लेके, नहीं तो खुद के लिए भी, जब केस पेपर निकालता हूँ ना, तब हमारे को एड्रेस पूछता है। तो हम जैसा बुधवार पेठ बोलता हूँ ना, वैसा वो लिखने का छोड़ के हमारे ऊपर देखता है, अरे बुधवार पेठ से आए हैं।
देखते हैं
और आजू बाजू भी औरत लोग रहेगा ना, वो लोग भी हमारे को देखते हैं। तो ये जो नजर बुधवार पेठ सुन के जो देखता है ना, ये जो हमारे को एक तो इतना तकलीफ होता है, ये चीज अगर थोड़ा बहुत
आपको क्या लगता है समाज ने आपकी तरफ से किस तरफ से देखना चाहिए?
जैसा हम लोग किधर बाहर गया, किधर रहता है, कातराज रहता है, तो ऐसा बुधवार पेठ रहता है, जैसे कातराज रहता है बोलेगा तो हमारे ऊपर देखेगा नहीं है, बुधवार पेठ बोलेगा तो देखेगा, तो वो क्यों देखने का वैसा कि
एक काय होतं की एखादा पुरुष ज्या वेळेला या ठिकाणी येतो
हम्म
आपलं सेक्स करण्यासाठी आल्याच्या नंतर ना त्यावेळेला त्याचा जे परिवार आहे की त्याला तो आपण एक नाद म्हणतो, मराठीमध्ये याला बाईचा नाद लागलेला आहे.
हम्म हो.
त्या परिवाराचं कुटुंब पूर्ण उद्ध्वस्त होऊन जातं. मग तो काय करतो की त्याच्या घरामधले असे काही अनुभव आपण पेपरमधनं, बातम्यांमधनं आपण ऐकलेले आहेत किंवा पाहिलेले आहेत. मग त्याला तो लागलेला जो नाद आहे, मग त्याला जे घरगाडी फुकट नाही, मग तिथं खर्च आहे, मग ते कुठंतरी घरदार विकून, जमीन विकून, घरामध्ये महिलेला पत्नीला मारहाण करून अशी लोक या ठिकाणी येतात. अशा लोकांना तुम्ही काय सांगताल?
तशा लोकांना तर मी म्हणन की तुम्हाला शौक पाणी आहे तर तुम्ही इथे येताल, तुम्ही शौक पाणी करा, निवांत मध्ये करा, कारण की आम्ही त्याच्यासाठीच बसलेलो आहे की तुमचे शौक आहेत म्हणूनच आम्ही आहे असं नाही, कारण की आमचं काम आहे, तुम्ही येचाल, आम्ही तुम्हाला सर्व्हिस देऊ, तुम्ही तुम्हाला मोबदला आम्हाला देताय, हे तुम्ही करा. पण तुमच्या घरदारांना सोडून, तुमच्या नातेवाईकांना सोडून किंवा तुमच्या लेकरांना सोडून किंवा घर विकून हे शौकपाणी करणं चांगलं नाही. है ना?
आप क्या बोलेंगे इस बारे में? आपकी क्या राय है?
हाँ, ये बात के लिए मैं भी उसका साथ हूँ, क्योंकि हम लोग बोलता नहीं है तुम लोग घर घर फैमिली बच्चा जो भी फैमिली छोड़ के हमारे पास आओ। हम लोग पेट के लिए रोका है, हमारे पास आओ, हमारे को पैसा दो, सर्विस दूंगी, चले जाओ घर पे जाके तुम्हारा घर भी देखो और आपका शॉप भी देखो।
आणि आम्ही असं म्हणत नाही की तुम्ही आमच्यावर प्रेम करा, कारण की आम्हालाही आमचे नवरा आहे, लेकरं आहे, सगळे. आम्ही असं कधीच म्हणत नाही, कारण की प्रेम करायला एक टाइम पण पाहिजे असं ना.
और प्रेम करने के लिए सब लोगों से प्रेम नहीं होता है, एक को साथ होता है, 10 से थोड़ी होता है।
कारण
हम लोग भी <laughs>
तर हेच सहेली संस्था काय काम करते कसं?
सहेली संस्था सेक्स वर्करांच्या सोबत काम करते आणि सहेली संस्थेमध्ये जेवढे बोर्ड मेंबर आहेत तेवढे सगळे सेक्स वर्कर आहेत आणि ही फक्त सेक्स वर्करांची संस्था आहे
होती कर
बरं.
आणि जेवढे स्टाफ आहे ते सगळं फक्त मदत करण्यासाठी आहेत आणि ही सेक्स वर्करच ही संस्था चालवते. प्रमुख म्हणजे सेक्स वर्कर आहेत सगळे बोर्ड मेंबर. आणि ह्याच्यामध्ये कसं होतंय की डॉक्युमेंट्स ज्यांच्याकडे काही लोकांकडे डॉक्युमेंट्स नाही ते डॉक्युमेंट्स काढून देणं, लेकरांना शाळेत टाकणं, हॉस्टेलला टाकणं, परत आरोग्याची तपासणी, सगळ्या गोष्टी करणं, अधिकाराच्या वहीत बोल रहे, मग ते सगळं हॉस्पिटलचं किंवा सेफ अबॉर्शन असेल ते पण करणं आणि अधिकारांवर लढायला शिकवणं की आमचे अधिकार आम्हाला मिळायला पाहिजे.
अधिकार
जसं संविधानामध्ये लिहिलेलं आहे की तुम्ही कुठलंही काम करा पण सन्मानाने करा, असं आहे ना संविधानामध्ये. पण ते अधिकार आम्हाला मिळत नाही. आमच्या कामाला काम समजलं जात नाही, आम्हाला काही वागणं देत नाही. आम्ही हे सहेली संस्थेकडनं आम्ही हे सगळे कामं करण्याचा प्रयत्न करतो.
नाही, तुमच्या पाठीमागे जरी कोणी नसेल तरी सहेली संस्था ही संस्था तुमच्या पाठीमागे तुमच्या काय आहे?
सहेली कायम असणार आहे, कायम कायम सहेली संस्था आमच्या पाठीमागे असणार आहे. आमचं एक नेटवर्क आहे NNHW, National Network of Sex Worker. ती 10 राज्यात काम करते. ते 10 राज्यामध्ये काम करते म्हणजे तृतीयपंथी असं
मला समजलं की तुम्ही आउट ऑफ पण जाऊन आलेला आहात.
<laughs> जाते, म्हणजे मिटिंगला वगैरे जाते ते सारखे.
बरं.
ते सांगते, आमचं जे नेटवर्क आहे ना, National Network of Sex Worker, त्यात मी कम्युनिटी कॉर्डिनेटर आहे.
ओके.
10 राज्यात ती काम करते आणि फक्त सेक्स वर्करांसोबतच काम करते. त्यामध्ये तृतीयपंथी आहे, परत MSM आहे आणि फिमेल आहे, सगळ्या गोष्टी आहेत. ते सगळे त्यांच्यासाठीच फक्त आपलं आहे काम करणं. आणि त्यात
क्या राय समाज के बारे में आपकी क्या राय?
समाज के बारे में हमारा एक ही राय है।
क्या राय है?
बोल बोल.
वही है जो
बोलणं अनावर झालेलं आहे त्यांना की इतर वेळेला शरीराने कितीही जरी त्या स्ट्रॉंग असल्या तरी मन जे आहे ते एक मन त्यांचं आईचं आहे. ते मन जे आहे ते मन त्यांचं एका महिलेचं आहे, एका आईचं आहे, एका मावशीचं आहे, एका ताईचं आहे. आणि आज त्यांचं डोळे खरं तर भरून आलेले आहेत की आपल्याला समाजाकडनं ज्या गोष्टी हव्यात त्या खरं तर मिळत नाहीये. आणि यामागील कारण जर पाहिलं तर दोघींनीही दिलेलं जे कारण आहे हे अगदी कुठंतरी मनाला एक वेगळं वळण देणारा या ठिकाणी आहे. आणि हा जो खरं तर नवदुर्गाचा जो घेणारा हा माय मराठी न्यूज चॅनलच्या माध्यमातून हा शोध आहे, तर याच्या मागील एकच कारण आहे की या महिलांवरती होणारे जे अत्याचार, त्याला अत्याचार हा शब्द आपण अशासाठी वापरतोय की यांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा समाजाकडनं कुठंतरी खंडित केल्या जात आहेत, कुठंतरी त्या पूर्ण होत नाहीये. आणि समाजाला यांच्याकडनं खूप काही यांनी दिलेलं आहे, आजही त्या देत आहेत. खरं तर बोलण्याची मानसिकता त्यांची कुठेतरी दिसत नाही आपल्याला, कारण डोळ्यातनं अश्रू येत आहे की आज समाजामध्ये होणारे जे लैंगिक अत्याचार जे आहेत ते कुठेतरी ह्या महिलांमुळे थांबलेले आहेत. जर यदा कदाचित ह्या महिलांनी हा जो वर्करचा जो त्याला काम म्हणूयात आपण, हे जर बंद केलं तर दिवसा ढवळ्या होणारे जे आता अत्याचार आहेत याच्यामध्ये 110% अजून वाढ होईल. कुठंतरी या महिला आजही त्यांचा स्वतःचा परपंच सांभाळून, त्यांचं बाकीचं उद्योग व्यवसाय धंदा सांभाळून आज ते जे काही करत असलेलं काम, या कामामुळे देखील आज तुमच्या आमच्या घरामध्ये ज्या महिला आहेत, जे काही लेकरं आहेत, हे ह्या ह्या महिलांमुळे खरं तर सुरक्षित आहेत असं सुद्धा म्हटलं तर कुठं वावगं होणार नाही. आणि याच महिलांना सपोर्ट करणारी जे आहे ते ही सहेली संस्था आहे की ज्यांना घरामधनं असणारा स्वतःचा नवरा, सासू सासरा, आई वडील, भाऊ, नातेवाईक ज्या वेळेला कुठेतरी लांब जातात त्यावेळेला मात्र ही सहेली संस्था त्यांना एका सावलीप्रमाणे त्याच्या ठिकाणी उभं राहते. आणि आज खरं तर नवरात्रीच्या नवदुर्गांचा शोध घेत असताना सहेली संस्थेच्या माध्यमातून आपल्याला ज्या ह्या दुर्गा मिळालेल्या आहेत, कुठेही मनामध्ये एक कुचंबना न करता अगदी स्पष्ट वक्तृत्व आपल्या समोर त्यांनी या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमचा एक अमूल्य वेळ खरं तर माय मराठी न्यूज चॅनलला तुम्ही दिला, याबद्दल मी तुमचं धन्यवाद मानतो.
धन्यवाद.
मैं बंगाली हूँ और हमारा कलकत्ता का जो देवी रहता है ना, दुर्गा माता का, वो दुर्गा माता का कहानी मैं बताना चाहता हूँ. दुर्गा हम जो सेक्स वर्कर हूँ ना, वैसा कलकत्ता में भी है. तो कलकत्ता में एक सेक्स वर्कर ताई है, उन्होंने बहुत साल से काम किया है. काम करने को बाद उन्होंने बोला मेरे को बस हो गया, अभी मैं गंगा नहाऊंगी, गंगा नहा के मैं मेरे बाल बच्चों के साथ आराम से रहूंगी.
बोल के वो गंगा में नहाने को गया। और बहुत सारा लोग उधर गंगा में नहाने को जाता है, गंगा जल में नहाने को जाता है, नहा के आ रहा है। तो माँ पार्वती और भोले बाबा शंकर भगवान दोनों ने एक दूसरे से बात कर रहा था, जो ये गंगा में नहा के कितना लोग पवित्र हो रहा है और कितना लोग अपवित्र हो रहा है। तो माँ दुर्गा ने जब पूछा ना शंकर भगवान को, तो शंकर भगवान बोला ठीक है चलो जाके हम लोग खुद देखता हूँ कितना लोग पवित्र हो रहा है, कितना लोग अपवित्र हो रहा है। तो गंगा का साइड में वो जो कुष्ठी रोग बोलता है ना, पहले जो बहुत मानता था उसको
हाँ,
हम्म.
कुष्ठी रोग, शंकर भगवान ने खुद आंग पे कुष्ठी रोग लेके खड़ा है और माँ दुर्गा ने उनको हाथ पकड़ के खड़ा है।
हम्म.
तो जितना लोग नहा के आ रहा था ना, उतना लोगों को पूछा जो मेरा पति को थोड़ा लेके चलो, मेरा पति गंगा नहाएगा, थोड़ा हम लोग भी पवित्र होना चाहता हूँ। तो सब एक पवित्र होके आ रहा, नहा के आ रहा, वो टच करेगा तो हमारे को भी हो जाएगा बोल के सब ऐसे गए। तो जो सेक्स वर्कर ताई है ना, उन्होंने उनको पूछा तो उन्होंने उनको हाथ पकड़ाया, तुरंत हाथ पकड़ाया, पकड़ के गंगा में लेके गया।
तुरंत हाथ पकड़ के ले गए.
लेके जाके तीनों ने एक साथ में डुबकी लगाया। डुबकी लगा के जैसा उठा ना वैसा देखा तो माँ दुर्गा और शंकर भगवान दोनों उसका सामने है। तो उस टाइम पे माँ दुर्गा ने बोला इतना लोग नहा के गया, कोई पवित्र नहीं हुआ, एक तुम ही हुआ पवित्र। और मैं आज बोल रहा हूँ, जब तक सेक्स वर्कर का वो हाथ मिट्टी में नहीं रखेगा, वो मिट्टी जब तक मेरा आंग में नहीं लगाएगा, तब तक मेरा मूर्ति नहीं बनेगा। आज तक अभी भी बहुत इंसान कोशिश किया है मूर्ति बनाने के लिए, किंतु अभी तक मूर्ति नहीं बना, नहीं हो सकता, होता भी नहीं है।
नहीं हो सकता.
जब तक हमारा दिया हुआ मिट्टी माँ दुर्गा को नहीं लगाएगा, तब तक माँ दुर्गा का मूर्ति बनता नहीं है, एक मूर्ति नहीं बनेगा।
बनता ही नहीं.
बहुत कोशिश किया है बनाने के लिए, हमारा गांव का एक मूर्ति नहीं बना है अभी तक। तो ये हकीकत है। और हम लोग बचपन में कहानी भी सुना और बुक में भी पढ़ा है। तो आप लोग माँ दुर्गा का, नव दुर्गा का ही कर रहा है बोल के मैं बोला है।
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या माय मराठी 24/7 न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.